नमस्कार. आंब्याचा सीझन आला की आंब्याचे विविध प्रकार बनवले जातात. तर आज आपण आंब्याची बर्फी बनवणार आहोत. खूप छान चविष्ट अशी ही बर्फी तयार होते. तर आज आपण इथे आंब्याची बर्फी कशी बनवायची ती आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. प्रथम आपण इथे हापूस आंबा घेतलेला आहे. हापूस आंबा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर इथे आंब्याच्या वरील जो देठ असतो तो काढून टाकायचा आहे आणि आंब्याचे अशा पद्धतीने आपण तुकडे करून घेणार आहोत. तर इथे आंब्याचे तुकडे करून झाल्यानंतर आपण त्यातील गर आहे तो वेगळा करून घेणार आहोत. तर एका चमच्याच्या सहाय्याने आपण त्यातील गर काढून घेणार आहोत. ज्या वाटीने आपण खोबरं मोजून घेणार आहोत, ओलं खोबरं, त्याच वाटीने आपण इथे आंब्याचा गर घेणार आहोत. म्हणजे जर 2 वाट्या खोबरं घेतलं तर 1 वाटी आपण आंब्याचा गर घेणार आहोत. तर घरातील कोणत्याही एका वाटीचा मेजरमेंट घ्यायचं आहे, म्हणजे वड्या खूप छान तयार होतात. तर इथे आपण ज्या वाटीने आपण आंब्याचं गर घेणार आहोत त्याच वाटीने आपण खोबरं मोजून घेणार आहोत. तर इथे आपण ओलं खोबरं वापरणार आहोत. तर इथे आता आंब्याचं गर काढून झालेलं आहे आणि आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ते काढून घेणार आहोत. तर ज्या वाटीने आपण आंब्याचं गर मोजून घेतलेलं आहे त्याच वाटीने आपण ओलं खोबरं घेणार आहोत. तर इथे 2 वाट्या आपण ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि ज्या वाटीने आपण ओलं खोबरं घेतलं त्याच वाटीने 1 वाटी साखर घेतलेली आहे. तर इथे साखरेचं प्रमाण तुम्ही कमी अधिक जास्त करू शकता. आता आपण मिक्सरमध्ये छान असं सर्व मिश्रण मिक्स करून घेणार आहोत. तर मिक्सर चालू बंद करून अशा पद्धतीने आपण साखर, आंब्याचं गर आणि खोबरं छान मिक्स करून झालेलं आहे. मिक्सरमध्ये अशा पद्धतीने आपण सर्व मिश्रण मिक्स करून घेतल्यामुळे वड्या खूप छान होतात. तर एका ताटाला आपण आता तूप लावून घेणार आहोत. तुम्ही जर तुमच्याकडे जर ट्रे असेल तर तुम्ही ट्रेला अशा पद्धतीने तूप लावून घ्यायचं आहे. इथे ताटाला आता तूप लावून झालेलं आहे आणि आता आपण एक पातेलं गॅसवर ठेवलेलं आहे. तर पातेल्यामध्ये आपण जे मिश्रण छान तयार करून घेतलेलं आहे ते आपण आता सर्व मिश्रण आपण पातेल्यामध्ये काढून घेणार आहोत. तर इथे मिश्रण आपण पातेल्यामध्ये काढून झालेलं आहे आणि आता गॅस चालू करायचा आहे. गॅस अगदी स्लो ठेवायचा आहे. स्लो गॅसवरच आपल्याला छान मिश्रण अशा पद्धतीने सतत ढवळत राहायचं आहे. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवरच आपल्याला सतत हे मिश्रण छान ढवळत राहायचं आहे. लक्षात ठेवा, बिलकुल गॅसची फ्लेम मोठी करू नका, नाहीतर मग हे मिश्रण खाली करपण्याची शक्यता असते. तर अगदी स्लो गॅसवरच आपल्याला हे मिश्रण छान ढवळून घ्यायचं आहे. तर इथे आपण साधारण मिश्रण ढवळून झाल्यानंतर 1 चमचा आपण साजूक तुपाचा वापर करणार आहोत. तर इथे साजूक तूप आपण छान मिश्रणामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला मिश्रण छान सतत ढवळत राहायचं आहे. अगदी मिश्रण घट्ट होईपर्यंत आपल्याला सतत अशा पद्धतीने ढवळत राहायचं आहे. तर इथे मिश्रणाचा साधारण घट्ट गोळा होत आलेला आहे, पाहू शकता. तर अशा पद्धतीने मिश्रण छान घट्ट होत आल्यानंतर त्याचा रंग बदलतो.
तर इथे पाहू शकता मिश्रणाचा साधारण छान गोळा होत आलेला आहे. तर इथे आपलं हे बर्फीचं मिश्रण छान तयार झालेलं आहे. तर इथे आणखीन एक पद्धत आहे बर्फीसाठी जे आपण मिश्रण तयार करून घेतलेलं आहे ते ओळखण्यासाठी आपण एखादा छोटा चमचा अशा पद्धतीने उभा करून ठेवायचा, म्हणजे समजायचं उभा राहिला चमचा तर समजायचं की बर्फीचं आपलं हे मिश्रण छान तयार झालेलं आहे. तर इथे आता गॅस बंद करायचा आहे आणि जे मिश्रण तयार करून झालेलं आहे ते आपण आता ज्या ताटाला आपण तूप लावून घेतलेलं आहे त्या ताटामध्ये आता मिश्रण छान पसरवून घेणार आहोत. तर इथे आता मिश्रण आपण छान पसरवून घेणार आहोत. तर एखाद्या पेल्याने किंवा वाटीला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने मिश्रण छान आपण पसरवून घेणार आहोत. तर इथे तुम्हाला वड्या जशा पातळ किंवा जाड हव्या असतील त्याप्रमाणे तुम्ही मिश्रण पसरवू शकता. तर वरून आवडत असल्यास ड्रायफ्रूट्सचा वापर करू शकता. इथे मी पिस्त्याचा वापर केलेला आहे. तर इथे ड्रायफ्रूट्स लावून झालेला आहे वडीला. तर आता आपण हे पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. तर इथे मिश्रण छान थंड झाल्यानंतर आपण वड्या पाडून घेणार आहोत. तर इथे मिश्रण छान थंड झालेलं आहे आणि आता मिश्रणाच्या छान आवडीप्रमाणे वड्या पाडून घेणार आहोत. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोट्या मोठ्या असे तुकडे करून घेऊ शकता. तर आता आपण इथे चौकोनी असे तुकडे करून घेणार आहोत. तर ही बर्फी अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल अशी ही बर्फी तयार होते. अगदी तोंडात टाकताच विरघळणारी खूप छान चविष्ट अशी ही बर्फी तयार होते. तर इथे छान असे आपले हे बर्फीचे तुकडे करून झालेले आहेत, ते आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर नक्कीच रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.